व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि नांदेड लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक गावातून आलेला आमचा बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, तालुका अध्यक्ष आणि उपस्थित मित्र, आज या ठिकाणी 2019 जी लोकसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या निमित्ताने तयारीची बैठक आहे आणि आपल्या सर्वांना आपले तरुण मुत्सद्दी असे मुख्यमंत्री मार्गदर्शन करणार आहे. मी फार वेळ घेणार नाही. मित्रो, येणाऱ्या मार्च मध्ये 4 तारखेला आचारसंहिता लागणार आणि 16-17 एप्रिलला लोकसभेचं मतदान होणार आहे असा सगळा अंदाज आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आज माननीय मुख्यमंत्र्यांचं मार्गदर्शन घेऊन आजपासून तुम्ही बूथ पातळीवर कामाला लागलं पाहिजे. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देशाचे भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष अमितभाई शाह यांनी 20 वर्षानंतर तुम्हाला आम्हाला एक निवडणुकीत जिंकण्याचा फॉर्म्युला दिला. तो का 10,000 तुम्हाला महाग आहे का? आणि तुमचे सगळे धाडसी निर्णय. माझी आपल्याला विनंती आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये उमेदवार ठरवते वेळेस कृपा करून मनामध्ये ही शंका घेऊ नका की आम्ही जिंकणार नाही. आम्ही तुम्हाला या ठिकाणी जाहीररित्या आश्वासन देतो, या सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आपण कोणीही उमेदवार द्या, त्याला जिंकून आणण्याची जबाबदारी आपल्या समोरच्या बूथ कार्यकर्त्याची आणि स्टेजवर बसलेल्या आम्हा सर्वांची आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
प्रतापराव म्हणाले,
आवाज पाडी पाहिजे.
मॅनेज उमेदवार देऊ नका, पण त्याचा अर्थ लक्षात आला नाही.
हा मग पाडी पाहिजे आवाज. असं जमणार
काय म्हणता, व्यासपीठावर बसलेलं कुणी मॅनेज नाही.
मुळमुळ जमणार.
प्रतापराव जेवढं बोलतात अशोकरावला तेवढं मी मेहुणा असून बोलतो तुम्हाला. जवळचा नातेवाईक असूनही कालच अशोकराव शरद पवार साहेबांच्या सभेमध्ये मी बोललो. देशाचे काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी दररोज पंतप्रधान नरेंद्र मोदीवर आरोप करतात. महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष अशोकरावजी चव्हाण दररोज आपल्यावर आरोप करतात. त्यांच्या भाषणामध्ये मुद्दे काय? महाराष्ट्रामध्ये 20,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, महाराष्ट्राचं सरकार दिलेलं आश्वासन पाळत नाही. अशोकरावजी, नांदेड जिल्ह्याचं नेतृत्व 30 वर्ष आपल्या कुटुंबाकडे होतं. 30 वर्ष, 30 वर्ष तुम्ही नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री होता, 2 वेळा तुम्ही मुख्यमंत्री झाला. हे जे शेतकऱ्याच्या आत्महत्येचं पाप आहे ते तुमचं पाप आहे. गेल्या 20 वर्षामध्ये तुम्ही जर शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले असते तर आज शेतकऱ्याला आत्महत्या करण्याचा प्रसंग आला नसता. नांदेड जिल्ह्यामधली सहकारी चळवळ अशोकरावनं मोडून काढली. प्रतापराव, सगळे कारखाने बंद करण्याचं पाप अशोक चव्हाणांनी केलेलं आहे आणि स्वतःच्या संस्थेला नंतर विकत घेण्याचं काम अशोकरावजींनी केलं. जिल्हा बँक अतिशय जबाबदारीने मी सांगतो, अशोकरावनं राजकीय सूड बुद्धीनं बंद केलेली जिल्हा बँक आहे, दुसऱ्या कोणी बंद केली नाही. म्हणून अशोकराव, तुम्ही आज किती मोठ्या आवाजानं बोललात, येणारी निवडणूक तुम्ही जिंकू शकणार नाही. आमच्या मागे देशाचं कणखर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. आमच्या मागे महाराष्ट्राचं पारदर्शक तरुण मुत्सद्दी असं देवेंद्रजी फडणवीस यांच्या हात आहे. आम्ही या 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्याला अभिवादन देतो मुख्यमंत्री महोदय, आम्ही ही जागा जिंकणार म्हणजे जिंकणार, जिंकणार की नाही हात वर करा. साहेब, आपल्याला एकच विनंती आहे, काँग्रेसच्या नेत्यांनी आमच्या काही विकासाच्या उभं राहतील. विकासाचे 2-4 प्रश्न आहेत. एक प्रश्न आहे नांदेड बिदर रेल्वे लाईनचा, विस्तारच जात नाही. मी नंतर आपल्याला एक मेमोरंडम देणार आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न आहे नांदेड महसूल आयुक्तालयाचा, ज्या संबंधी आपली स्पष्ट भूमिका आहे. लातूर आणि नांदेड आम्ही एकदाच उघडू. तिसरा प्रश्न आहे बाळूर धरणाचा. साहेब, बाळूर धरणामध्ये पाणी भरत नाही. बाळूर धरणावर 4 मतदारसंघ अवलंबून आहेत, नायगाव, मुखेड, बिलोली आणि देगलूर. माझी आपल्याला विनंती आहे, बाळूर धरणामध्ये गोदावरी खोऱ्याचं पाणी नेता येतं असं जलतज्ञांचा रिपोर्ट आपल्याकडे आहे. तो जर रिपोर्ट आपण अभ्यासला आणि ते जर पाणी येत असेल तर कृपा करून लवकरात लवकर ते पाणी आमच्या बाळूर धरणामध्ये भरण्यासंबंधी आपण निर्णय घ्यावा, अशी एक हात जोडून मला आपल्याला विनंती करायची आहे. धर्माबाद तालुक्याच्या सीमेवर बाबळी 300 कोटीचा बांधारा आपण बांधला. फक्त तेलंगणा सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या काही तंट्यामुळं दरवाजे असून ते आपल्याला टाकता येत नाही.
आपण 72 मुख्यमंत्र्यांनी तेलंगणाशी एक समझोता केला आणि जवळजवळ 180 TMC पाणी आपण त्याला दिलं. आम्ही परवा नितीन गडकरी साहेबांना भेटलो साहेब, त्यांनी सांगितलं की देवेंद्रजी फडणवीसना सांगा हे फक्त 2.8 TMCचा प्रश्न आहे, धरण तयार आहे, गेट ऑक्टोबरमध्ये पर्यंत घालू देत नाही. आणि नितीन गडकरी साहेब म्हणाले की मी दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलून हा प्रश्न मार्गी लावतो, तर कृपया आपण त्या याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आमच्या बाबरी धरणाचा प्रश्न सोडवावा अशी एक विनंती करतो. आणखी एक आमच्या कोलंबी लिफ्ट इरिगेशनचा प्रश्न आहे. कोलंबी लिफ्ट इरिगेशनमध्ये भारतीय जनता पक्षाची जी गावं होती, कृष्णूर, पाटोदा आणि तुमचं काळापूर, मुद्दाम या लोकांनी वगळलं आणि त्या शेतकऱ्यावर अन्याय केला. त्यासंबंधीची एक मिटिंग लावून काही लोकांना पाणी देण्याचा आपण प्रयत्न करावा. खूप काही बोलता येईल, त्या फार विस्तारात जात नाही. परवाच मी आणि प्रतापराव शरद पवार साहेबांच्या सभेमध्ये होतो साहेब, शरद पवारांची सभा होती, मी बोललो त्या सभेमध्ये, पवार साहेब दिल्लीमध्ये आपल्या निवासस्थानी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक आणि त्याच वेळेस लोकसभेच्या अंतिम सत्रामध्ये मुलायमसिंग यादव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना 2019च्या शुभेच्छा दिल्या. मी शरद पवार साहेबांना म्हणालो, साहेब तुम्हाला राजकीय अंदाज फार समजतात. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या 75 वेळेला म्हणाले होते की शरद पवारांना मौसम का अंदाज समजता है, रुख समजता है. मी म्हणालो पवार साहेबाला, तुमची माफी मागून मला असं वाटतं की तुमच्या सल्ल्यानं श्रीमान मुलायम सिंग यादव मुलायम सिंगाला समजलेला आहे, आपल्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आपण जेवढे जागा उभं कराल तेवढे खासदार महाराष्ट्रातली जनता निवडून देईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या नांदेड लोकसभा मतदारसंघातील सर्व बूथ प्रमुखांना माझी विनंती आहे की मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आपण संकल्प करूया की माझ्या बूथवर मी आघाडी देणार, देणार की नाही? जोरात म्हणा, देणार, देणार की नाही? आपण सर्वजण आघाडी दिल्यानंतर मी म्हणाल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा नांदेड लोकसभेचा उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येईल असा विश्वास मुख्यमंत्री महोदयांना देतो आणि थांबतो.